मत कसं?
कंपॅरिझन परत येणार ते तू साऊथकडची कंपॅरिझन येणार की साऊथकडचे चित्रपट चालतात, आमच्याकडचे का नाही. साऊथमध्ये हिंदी चित्रपट रिलीज केले जात नाही. आमची जी कॉम्पिटिशन आहे ती डायरेक्ट हिंदी बरोबर आहे. आज मंगला चित्रपट रिलीज होतो आणि त्याच्याबरोबर जर काय धूम फोर आला तर तुम्ही जाताल का मंगला बघायला? कोणीच जाणार नाही. मग ही नैतिक जबाबदारी म्हणून ही प्रेक्षकांची आहे की जर समजा आणि परत अभिजाततेचा दर्जा मिळवला ना आपण आता, मग त्या मराठीकडे आपणच आपले मराठी चित्रपट कोणाला आवडत नाही असं वाटतं तुम्हाला? marathi चित्रपट फक्त marathi प्रेक्षकांना आवडत नाही, बाकी जगात सगळीकडे marathi चित्रपट आवडला जातो. उदाहरणं म्हणून सांगितली जातात त्याची. आम्ही ज्या चित्रपटांचं कौतुक करतो, केरळा इंडस्ट्री कैक वर्ष आमच्याकडची,
बरेच जण marathi वाटे हो का, तुमचा सिनेमा लागला होता का? ओके ओके, बरं बरं. पण आम्ही marathi फार बघत नाही ना, हे marathi प्रेक्षक म्हणतात.
कळतच म्हणजे मी ट्रेलर्स ज्या वेळेला नवीन चित्रपटांचे खूप सारे ट्रेलर्स बघतो ना मी, त्याच्यामध्ये ट्रोलिंग करणाऱ्या जमाती आहेत त्याच्यामध्ये खाली पन्नास पन्नास सत्तर सत्तर जणांच्या कमेंट्स असतात त्याच्यामध्ये, बेकार चित्रपट बनवलाय आणखी नाही का, अरे येऊन बघ तर आधी, आधीच कशाला निगेटिव्हिटी पसरवताय, बघायला तर पाहिजे ना आपल्याला.
हो.
बरं, हे नुसतं चित्रपटापुरतं मर्यादित नाही, हे ओटीटी वरती सुद्धा आहे. ओटीटीला ओटीटी मध्ये मराठीला स्थान नाही,
नाही नाही, काहीच नाही.
नाही ओटीटी मध्ये मराठीला स्थान नाही.
व्ह्युअरशिप पण नाही.
इथून पुढच्या दोन वर्षामध्ये सॅटेलाइट सुद्धा marathi घेणं बंद होईल. मला जर आज विचारशील या सगळ्या याच्यामध्ये मी निगेटिव्ह बोलतोय असं वाटत असेल तरी चालेल, marathi चित्रपटसृष्टी का आता जी आहे ही ऑक्सिजनवर आहे. तो मास्क काढून घेतला अनुदानाचा आणि याचा, तर हे कुठे जातील हे कोणालाही कळणार नाही. आणि प्रेक्षकांना ते अजिबात वाटत नाही की मनोरंजन ही हे जे क्षेत्र आहे की आपलं स्वतःचं जे मनोरंजन आहे ही आपली मानसिक गरज आहे आणि त्याच्यासाठी पैसे खर्च करावे लागतात, हे त्यांना कळत नाही कोणालाही. खूप साऱ्या गोष्टी म्हटलं तुला विस्तृत उत्तर द्यावं लागेल.
आणि स्क्रीन्स मिळतात कितीदा, पण ऑडियन्सच आत नसतो, ते तरी काय करणार थिएटरवाले.
जेव्हा मी परत ऑडियन्सच्या बाबतीतला मुद्दा हा आहे या सगळ्या याच्यामध्ये.
हो.
आता मी हैदराबादमधल्या किंवा बाकीच्या ठिकाणच्या मित्रांबरोबर जेव्हा बोलतो ना त्यावेळेला ते मला सांगतात सहाशे रुपये जर दिले तर आमच्या इथे चार जण चित्रपट बघू शकतात. शंभर रुपयाचं तिकीट, तीस रुपयाचं पॉपकॉर्न, वीस रुपयाचं पेप्सी, दीडशे रुपये एका माणसाचा खर्च होतो. सहाशे रुपयामध्ये एक तू हैदराबादमध्ये किंवा कुठल्याही सिटीमध्ये जाऊन तुम्ही चित्र मराठीत किंवा महाराष्ट्रात तुम्ही दाखवून द्या मला. दोनशे तीस रुपये मराठीच्या द्यायचं फिल्मचं तिकीट आहे, दोनशे तीस रुपये याचं तिकीट, एकशे ऐंशी रुपयाचे तुझे पॉपकॉर्न, शंभर रुपये, सहाशे ते सातशे रुपये एक माणूस जातो. एक फॅमिली जायची तर तीन हजार रुपये. मी विचार करताना करतो का खर्च करू एवढा मी.
हो.
खूप साऱ्या गोष्टी आहेत त्याला निगडीत, खूप साऱ्या गोष्टी आहेत त्याच्यात. तो एक प्रश्न म्हणजे काय पी हळदून हो गोरी किंवा हे सोल्युशन दिलं आणि सुटलं आणि marathi फिल्म बादा बादा चालायला लागले असं होणार नाही.
एखाद दुसरी वर्षातून चालतेच म्हणा, पण बाकीच्या नाही नाही.
या वर्षात इथं दाखवून दे मला चाललेली फिल्म, फिल्मच नाही. आणि ही अत्यंत दयनीय अवस्था आहे. आणि तरी सुद्धा नेटाने चित्रपट करत राहतायत, हे मराठीच्या प्रेमापोटी करत राहतायत की आपली भाषा आणि ही जगली पाहिजे.